कोणीही आडवं आलं तर मग ते अजित पवार का असेना. मेट्रोच्या कामात कोणी आडवं येत असले तर सरळ 353 आपलं असं ठरलंय, असे अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून हिंजेवडी मेट्रोच्या कामाची पाहणी करण्यात आली. यावेळी अजित पवारांनी अधिकाऱ्यांसह येथील सरपंचांची चांगली शाळा घेतली. कोणालाही कामात येऊ देऊ नका अशी तंबी त्यांनी दिली. कोणी आडवं आलं तरी समजावून सांगणार नाही असं अजित पवारांनी यावेळी म्हटलंय. अजित पवार जरी मध्ये आले तरी 353 टाका असं अजित पवार म्हणाले. आपलं असं ठरलंय की कुणीही मध्ये आलं तरी 353 टाकायचं, नाहीतर प्रत्येक जण माझं हे करा आणि माझं ते करा सुरू राहील. ते आपल्याला होऊ द्यायचं नाही. एकदाचं संपूर्ण कामच करून टाकायचंय असं अजित पवार म्हणाले. हिंजेवडी जवळील मान ग्रामपंचायत जवळ ओढ्यावर ग्रामपंचायतीकडून भाजी मंडई उभारण्याचे काम हाती घेतले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केल्यानंतर या नाल्यावरील हे बांधकाम जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर प्रशासनाकडून भाजी मंडई पाडण्याचे काम सुरू झाले आहे. त्याच नाल्यावर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. हिंजेवडी परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे केल्यामुळेच हिंजेवडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी साचले होते. बसला देखील याच पाण्यातून वाट काढावी लागत होती. हिंजेवडीतील नाल्यांवरती बांधकाम केल्यामुळेच मोठ्या प्रमाणावरती पाणी साचत असल्यामुळे थेट तुमच्यामुळेच बस पाण्यात गेली. तुम्ही पैसा कमावणार आणि बदनामी आमच्या राज्याची व्हय, असे थेट अजित पवारांनी या विकासाला सुनावलं आहे.